संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये आज मुक्काम आहे तरडगाव या ठिकाणी. सकाळी पालखी लोणंद या ठिकाणावर निघाली आणि तरडगावमध्ये आता माऊलीचा आजचा मुक्काम आहे. आणि या निमित्तानं आमचे गुरुवर्य शांतीब्रह्म माधव बाबा इंगोले यांची दिंडी क्रमांक 103 मध्ये येण्याचा, राहण्याचा आणि त्यांच्या सहवासाचा या ठिकाणी आनंद घेता आला, हे आमचं भाग्य आहे. बाबांच्या सहवासात बरंच काही अगोदरही शिकायला मिळालं, आजही शिकायला मिळालं आणि अविरत हे चालतं बोलतं विद्यापीठ आहे. बाबाच्या संग राहिलं म्हणजे काही ना काही शिकायला मिळतं. सोबतच भाऊंची सुद्धा भेट झाली. भाऊ, बाबा या दोन महात्म्यांच्या सोबत नर्मदा परिक्रमा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, म्हणजे मला लाभलं. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे, म्हणजे संतांच्या संगतीनं, हो बाबा, या दोन महात्म्यांच्या सहवासात ती परिक्रमा करण्याचा योग आला आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखीमध्ये आज येण्याचा, त्यांच्या सहवासाचा पुन्हा एकदा लाभ मिळाला.
हो.
हे पुण्याचं लक्षण आहे. पुण्य असल्याशिवाय घडत नाही. भाऊंच्या जे पिंपळा खुर्द आहे तिथं सुद्धा जाऊन आलो भाऊंच्या मार्गदर्शनाखाली. बाबा, किती भव्य मंदिर त्या ठिकाणी चालू आहे. तर भाऊ या सोहळ्याच्या संदर्भात काही थोडक्यात मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. नाथ महाराजांचा हा अभंगाचं पहिलं चरण आहे आणि ज्ञानोबारायाला नमस्कार करून या पालखी सोहळ्यामध्ये बाबांच्या आशीर्वादाने, बाबांच्या सान्निध्यामध्ये अनेक वर्ष मी या पालखी सोहळ्याचा आनंद घेत आहे. आणि हा आनंद घेत असताना बाबांच्या मार्गदर्शनाखाली, बाबांच्या आशीर्वादाने तयार झालेला हा विद्यार्थी वर्ग आणि साधक वर्ग इतका आनंद आहे भजनामध्ये चालता चालता वारीच्या वाटेने. आणि बाबांच्या बरोबर जसं आता पाटील साहेबांनी सांगितलं की चार धामपासून अगदी गंगोत्री यमुनोत्रीपासून नर्मदा परिक्रमेपर्यंत जेव्हा जेव्हा आम्हाला तीर्थाची आठवण होते, तीर्थाटनाचा योग येतो, तेव्हा तेव्हा बाबाच्या सानिध्यामध्ये जेव्हा आम्हाला हा आशीर्वाद मिळतो तेव्हा ह्याच्यासारखा द्विगुणित आनंद कुठे नाही. आणि एक दिंडी क्रमांक 103 मध्ये गेल्या अनेक वर्षापासून बाबांचा केवळ प्रेम आनंद उत्सवासाठी आम्ही यांच्याबरोबर चालण्याचा योग येतो आणि बाबांच्या आशीर्वादाने हा सगळा दिंडी सोहळा अखंडपणे ज्ञानोबारायाचा एवढा मोठा सोहळा गेल्या अनेक वर्षापासून बाबाच्या आशीर्वादाने आपल्याला अनुभवाला येतो आणि हा पुढे असाच आनंद सर्वांगुणित द्विगुणित राहो अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द इथे थांबवतो.
आणि बाबाचं मार्गदर्शन झाल्याशिवाय आपला हा कार्यक्रम पूर्ण होत नाही. सेवेच्या संदर्भात दोन शब्दात या ठिकाणी, कारण ही वारी कशी आहे, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी तुझे नाम.
बरोबर. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीजकल्पांताचे तुका म्हणे.
या संदर्भात आता बाबांचे काही अनमोल मार्गदर्शन आपण आता ऐकूया.
पंढरीची वारी जयाची कुळी, त्याची पाय धुळी लागो मज. एवढं वारकऱ्यांच्या म्हणजे पंढरीच्या वारकऱ्यांचं महत्व महात्म्य सांगणारं नामदेवरायाचं हे वचन आहे की भगवान शंकर सुद्धा म्हणतात की माझ्या ठाई पवित्रपण मज भक्ताचे निसंगे जाण, भक्ता मागे मी आपण धावे चरण रेणू वंदावया. म्हणून पंढरीच्या महात्म्यामध्ये असं काही सांगितलेलं आहे की वैष्णवाची सहवास, वैष्णवाची संगती, वैष्णवाच्या पायधुळीचा सुद्धा काय तर किती अधिकार आहे. म्हणून या ठिकाणी वैष्णवाची पायधुळी लागली का की ब्रह्मानंदे लागली टाळी, कोण देहाते सांभाळी. वारीमध्ये व्यवस्था नसेल पण या ठिकाणी अवस्था आहे बघा. अवस्थेसाठीच ज्ञानोबारायांनी या वारीची काय तर निर्मिती केलेली आहे. सर्व भक्तांना एक ईश्वराकडे जाण्यासाठी अवस्था प्राप्त व्हावी. मग कोणती अवस्था आहे? सांगितलं या अवस्थेसाठी ब्रह्मानंदे लागली टाळी, कोण देहाते सांभाळी. याच्यासाठी सांगितलेले साधन आहे. कोणतं साधन आहे? साधन सांगितलं बाबांनो, मुखी नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुतांची, वैष्णवाचा माल खरा तुरतुरा वस्तुसी. वैष्णवाचा माल खरा कोणता आहे? सांगितलं माझे मनीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेदले. गोविंदाचं गुण आपण वेदन करावं, आपल्या रोमारोमामध्ये गोविंदाच्या गुणाचं काय व्हावं, अस्तित्व व्हावं. म्हणून ज्ञानोबारायांनी या वारीची काय तर सुरुवात केली आणि सर्व या समाजांना ब्रह्मानंदामध्ये एकरूप करण्याचा योग ज्ञानोबारायांनी तुम्हा आम्हाला दिला. म्हणून ज्ञानोबारायासारखे संत या जगामध्ये आले, म्हणून या मृत्यू लोकाला अमरलोक ज्ञानोबारायांनी बनवलेले आहे बघा. म्हणून ज्ञानोबारायाचं किती वर्णन करावं, सर्व साधू संतांनी ज्ञानोबारायाचं तोंड भरून वर्णन केलेलं आहे की ज्ञानोबाराय काय आहेत. ज्ञानोबाराय सर्व जगाची विश्वकल्पतरू आहेत बघा. मग पहिले जर विश्वात्मक प्रार्थना करणारे जर कोण असतील तर आमचे ज्ञानोबाराय आहेत. हे ज्ञानोबारायाचा ईश्वरच माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. मग आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे रसाय. जे जे भेटे भूत तोते मानिजे भगवंत. हा ज्ञानोबारायांचा सिद्धांत आहे.
शरीर जरी भिन्न आहेत पण शरीरामध्ये असणारा परमात्मा एक आहे. ही ज्ञानोबारायाची संकल्पना आहे आणि तेच ज्ञानोबारायांनी कार्य केलेलं आहे. म्हणून ज्ञानोबारायांच्या या पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण जगातून लोक येतात आणि ब्रह्मस्वरूपाचा आनंद घेतात. तो आनंद आज तुम्हा आम्हाला तरडगावमध्ये आलेलो आहोत. तरडगावमध्ये आमचे आडसूर सर आहेत, माने सर आहेत. या मंडळींनी खरोखर खूप आपली सेवा केलेली आहे. जवळजवळ 49 वर्षापासून ते आपली सेवा करतात. अशीच सेवा पुढेही त्यांच्या हातून होत राहो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो. आमचे पाचारणे साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं ज्ञानोबा, तुम्ही या सोहळ्यामध्ये आला, सोहळ्याचा काय झाला, शोभा वाढल्या गेली. तसं तुम्ही सर्व भक्त परिवार आलात, माऊलीची शोभा वाढली. तुमच्याही जीवनाची माऊली शोभा वाढवल्याशिवाय राहणार नाहीत. माऊली सर्वांची शोभा वाढवो, तुमच्या देहावर माऊलीची छाया अखंड राहो, हीच माऊलीचरणी प्रार्थना. हेच या सोहळ्याचा काय आहे खरा आनंद आहे बघा. म्हणून या ठिकाणी आमचे पाटील साहेब आले, त्यांनी सर्वांची मुलाखत घेतली. दरवर्षाला येतात, मुलाखत घेतात आणि आपलं सोहळ्यातलं काही वातावरण गावाकडल्या लोकांना काहीतरी पाठवून देतात. त्यांच्या मनामध्ये उपरती होते, अरे आपण घरीच हो, आपणही गेलो पाहिजे, तिकडे असा असा आनंद मिळायला लागला. म्हणून तेही लोक परत काय तर इकडे येतात आणि आनंद घेतात. म्हणून लोकांना प्रवृत्त करण्याचं कार्य चॅनलच्या माध्यमातून काय तर आमचे पत्रकार करत आहेत. या ठिकाणी आले, त्यांचे हार्दिक स्वागत. आमचे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे कैलासजी महाराज आहेत, त्याचप्रमाणे आमचे स्वरूपानंद आपले स्वामीजी आहेत, भास्करानंद स्वामी आहेत, ज्यांचा गंगोत्रीला आश्रम आहे. कैलास महाराज आमचे आचार्य आहेत. म्हणून असे आमचे कैलास महाराज तयार झाले. वयाने जरी लहान असले पण त्यांची कीर्ती खूप महान आहे. म्हणून हेच ना ज्ञानोबारायांचं वैभव आहे.
हरि के भजन बिन अकेला रहेगा, इससे तो आगे भजन ही है साथी. हरि के भजन बिन अकेला रहेगा, रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग में झमेला रहेगा. रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा. रे मन ये दो दिन का.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.